शुभ सकाळ माझ्या मित्रमैत्रिणींना. तर कशात बऱ्यात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले आहे नऊ आणि माझी पण आंघोळ झालेली आहे. आज तर आजचा आहे बुधवार, तर आज आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे, तर त्यांनी आणलेले अंडे, तर मी अंड्याची भाजी बनवून राहिली आहे. अद्रक लसणाच्या पेस्ट त्याच्यामध्ये सर्व टाकलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे, तर त्यांनी गादी बाहेर टाकलेले आहे उन्हामध्ये वाळवण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही कपडे पण आहेत बाहेर. आणि इकडे मी गरम मसाला टाकून राहिलेले, अद्रक लसणाचे पेस्ट टाकून झालेला आहे आणि खडा मसाला पण टाकून झालेला आहे. सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर मी गरम मसाला टाकले, मटन म्हणजे मटन ग्रेव्ही मसाला अंड्यामध्ये. हा अंडा करी मसाला आहे आणि हे टाकल्यानं स्वाद पण चांगला आहे. जे कामाच्या वस्तू नव्हते ते पण दिवाणातून त्यांनी काढले आणि जाळून घेतले आणि गादी पण बाहेर वाळू टाकलेली आहे आणि बाकीचे कपडे आहेत ते पण आहेत वाळू टाकलेले. तर इथे तिखट मीठ टाकून राहिलेले आहे, तिखट मीठ, हळद आणि गरम मसाला थोडा, जास्त नाही, आणि हळद. तर अंडे तळून झालेले आहेत इकडे बघू शकता तुम्ही. तर जास्त तिखट करणार नाही कारण की आरोही पण खाते. इथे पूर्ण मसाले शिजलेले बघू शकता तुम्ही. आता मी सर्व अंडे तळलेले टाकून घेते याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आज काकूच्या मुलाला म्हणजे घरमालकीच्या मुलाला जेवण करायला सांगणार आहोत, म्हणून आम्ही जास्त स्वयंपाक बनवले आहे मी आज. तर हा गु गुरुवारचा सकाळचा ब्लॉग आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आता रात्रीचे भांडे आहेत घासून ठेवलेली होती, त्या टोपल्यामध्ये होते, तर मी आता रॅकमध्येच पूर्ण भांडे लावून घेते. तर दिवाणामधले सर्व वाकरागीन आहेत ते सर्व व्यवस्थितपणे घड्या करून ठेवून देते मी. आणि जे बाकीच्या वाकरा होत्या तर त्यांनी धुतला होता आरोहीच्या पप्पांनी, कारण की त्या जड होत्या आणि धुतलेले वाकरा ते दिवाणामध्ये टाकलेले आहेत, कारण की थंडीच्या सीझनमध्येच कामाला येतात त्या वाकरा. उन्हाळ्यात तर एक दोन राहिले तरी चालते. तर सर्व दिवाणामध्येच आहेत ते नवीनवाले वाकरा. तर आरोहीच्या पप्पाने तिखट दळून आणलेला आहे, तर डबा हा खाली करून घेते, कारण की तिखट ठेवण्यासाठी पाहिजे. तर मी याला घासून घेते आणि जे सामान आहे पूर्ण काढून घेते, याच्यामध्ये जे सामान ठेवलेले होते. आणि रॅक पण सर्व खाली करून घेते डबे घेऊन, कारण की पूर्ण रॅक झाडून घेते, कारण की धूळ वगैरे सर्व बसतात. तर दोन तीन दिवसाआड काढावंच लागते ते सामान. तर.
तर डब्यामध्ये पूर्ण सामान ठेवलेलं आहे. तर मी यांना घासणार नाही, कारण की याला यांना फक्त मी कापडाने पुसून घेते, धूळ असल्यामुळे. फक्त एका डब्याला घासायचे आहेत, त्या त्याच्यामध्ये तिखट ठेवायचे आहे, तर नाहीतर पूर्ण डबे भरलेले त्याच्यामध्ये सामान ठेवले आहेत त्याच्यामध्ये. तर हे पेपर गिन लावून घेते, याच्यामध्ये जे धूळ आहे ते पुसून घेते मी. उन्हाळा म्हणला की कसं खराब लवकर टमाटर होतात, तर फ्रीज नसल्यामुळे लवकरच टमाटर खराब होतात. तर हे खाली ठेवले आहेत जे बिनकामाचे टमाटर होते ते फेकून घेतलेले आणि चांगले टमाटर आहेत ते काढून घेतलेले आहे एका साईडला. आणि जे बाकीचे डबे आहेत ते त्याच्यामध्ये गहू आहेत ते थोडे थोडे, तर तेही पण पुसून घेतले डबे मी. आणि पाठीवरून पण पूर्ण झाडून घेते मी धूळ.
मी जेव्हा सकाळला झोपून उठते तर बाहेरचा आणि आतमधला सर्व झाडून घेते, तरी पण कसं कचरा लवकरच होते, वारा घेऊन येते. तर तर मी आता बाहेरचं पूर्ण अंगण झाडून घेते इथून चुलीजवळून. चूल तर पेटवत नाही, कारण की काड्या संपल्या असल्यामुळे काही चूल पेटवत नाही. तर गॅसवरच पाणी गरम मांडतो ना आम्ही. तर पूर्ण इथून झाडून घेते मी व्यवस्थित. तर अंगण पूर्ण झाडून झालेलं आहे. तर मी आले आहे इकडे भांडे घासण्यासाठी. तर कसं ऊन राहिली तर खूप खूप कंटाळा येते भांडे घेऊन घासायला. तर मी आता पूर्ण भांडे घासून घेते. तर बरं आहे, तर इथे सावली तर पडते तर तेवढा कंटाळा येत. मी आलेली आहे आतमध्ये गॅस पुसण्यासाठी. गॅस ओट्याजवळ आलेली आहे. आज याच्यामध्ये निरमा आणि काता घेतलेली आहे आणि मी आता पूर्ण मस्तपैकी पुसून घेते गॅसला, तर लवकर चिकटपणा पण जाते. इथे माझे पूर्ण काम झालेले आहेत आणि फक्त राहिलेली फरशी, फरशी पण पुसून घेते पूर्ण. आणि मग राहिलेली आंघोळ, आंघोळ पण करून झालेले आहे माझे. आज मी केस धुतलेले आहे. तर केस धुवून झाल्यानंतर याला पुन्हा वाळून घेते मी कूलरच्या हवेमध्ये. आणि राम झोपलेलाच आहे, आता पण उठायचाच आहे. नंतर मला पूजा पण करायची आहे. तर मी केस पूर्ण व्यवस्थित पुसून घेते आणि सुरुवात करते पूजा करायला.
इथे माझी पूजागीर वगैरे सर्व करून झालेलं आहे. तर मी तुळशीला आता अगरबत्ती लावून घेते आणि पाणी पण टाकून घेते तुळशीला.
मम्मी याची चाचणी केल्या.
चाटी केली आहे ना, हळूहळू मारते. टकल कोण गेला? चाटी कोण आहे? चाटी राम कुठे? केस कुठे गेले राम? केस केस कुठे आहे? केस कुठे आहे? कुठे केस? कुठे आहे केस? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय, पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉग.